एक गोष्ट अशी आहे की सावंतवाडी नगरपालिका ही अशी एकमेव नगरपालिका आहे की जिथं आरक्षण नसताना सुद्धा महिला नगराध्यक्ष करण्यात आले. त्याच्यामुळे शिवसेनेतून अनेक सक्षम उमेदवार आहेत. निश्चितपणे आमचा नगराध्यक्ष निवडून येईल याची खात्री आहे. परंतु महायुतीची बोलणी चालू असल्यामुळे महायुतीच्या समोर आम्ही हा विषय मांडला आणि अनेक वर्ष आमचे नगराध्यक्ष होते. पूर्वीचे नगराध्यक्ष संदीप परब होते, ते सुद्धा आता आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. याच्यापूर्वी 25 वर्ष शिवसेनेचाच नगराध्यक्ष राहिलेला आहे. म्हणजे माझ्या बरोबर असलेल्या लोकांचा, मी ज्याला राष्ट्रवादीमध्ये होतो राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होता, ज्यावेळेला शिवसेनेमध्ये होतो शिवसेनेचा नगराध्यक्ष होता, ज्यावेळेला काँग्रेसमध्ये होतो काँग्रेसचा नगराध्यक्ष होता. त्यामुळे सावंतवाडी शहर सातत्याने या बाबतीत आमच्याबरोबर राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे आमचा नगराध्यक्ष असावा अशी ठाम भूमिका मी महायुतीच्या मिटिंगमध्ये मांडली. नाही, मला वाटतं की एकंदरीतच ह्या सगळ्याचा विचार करून महायुतीमध्ये सुद्धा शिवसेनेसाठी हे नगराध्यक्षपद सोडलं जावं अशीच माझी मागणी राहील.